समाधान असेल तर त्यांना पुन्हा मत देतो आणि समाधान जर नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय आपण राहत नाही.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. भारताचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कळमेश्वर येथे आयोजित भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आशिष देशमुख यांच्या समर्थनार्थ उपस्थित लोकांना संबोधित केले. यावेळी मंचावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजीव पोद्दार, भारतीय जनता पक्षाचे सावनेरचे उमेदवार आशिष देशमुख व इतर मान्यवर मंडळी उपस्थित होते. नितीन गडकरी यांनी यावेळी विधानसभेतील नागरिकांना सावनेर विधानसभेत परिवर्तन करण्याचे आवाहन केले. काँग्रेस पक्षावर टीका करताना त्यांनी काँग्रेसचा इतिहास खोदून काढला. सावनेरमध्ये आशिष देशमुख निवडून आल्यास सावनेरकरिता विकासाचे दरवाजे खुले होतील असे आश्वासन उपस्थित लोकांना दिले.
आपल्या सगळ्यांनी आशिष देशमुख यांना जे भक्कम आणि प्रभावी समर्थन दिलं आहे याबद्दल आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण जेव्हा सामोरं जातो तेव्हा जो उमेदवार ज्याला आपण मागच्या वेळी निवडून दिलं असतं त्या उमेदवाराला आणि त्या पक्षाला आपण विचारतो की मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं आहे आणि त्या कामाच्या बद्दल जर समाधान असेल तर त्यांना पुन्हा मत देतो आणि समाधान जर नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय आपण राहत नाही. केवळ याच मतदारसंघामध्ये नाही, पण आपण आठवण करा की एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आतापर्यंत या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये कमीत कमी साठ वर्ष आपण काँग्रेसला संधी दिली आणि या साठ वर्षामध्ये काँग्रेसने अनेक आश्वासनं दिली. सावनेर भागाचाही विकास करायचा, केवळ नागपूर शहराचा विकास करायचा असं कधीही आमच्या मनात नव्हतं. पूर्ण नागपूरला असलेल्या या सगळ्या तहसीलीमध्ये विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि आपला विदर्भ, आपला नागपूर, आपला नागपूर जिल्हा समृद्ध संपन्न झाला पाहिजे, देशातलं पहिल्या नंबरचं शहर झालं पाहिजे, हीच भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. पाच वाजून पंधरा मिनटं झाली आणि मला उठून उडून हिंगण्याला पोचायचं आहे आणि शेवटची लाईन पाच वाजून वीस मिनिटाची आहे, नाही तर हेलिकॉप्टर काही उडू शकत नाही, अंधार होईल, म्हणून वेळ कमी आहे. मी एकच विनंती आपल्याला करण्याकरता आलो आहे की एकीकडे मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारचं इंजिन सावनेर मतदारसंघाच्या बुलेट ट्रेनला लागलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्रजी बावनकुळे यांच्या विकासाचं इंजिन लागलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी जर आशिषला जर आशीर्वाद दिले आणि या क्षेत्रात जर परिवर्तन केलं तर या कळमेश्वर सावनेर विकासाची ही बुलेट ट्रेन हे दुप्पट वेगाने गेल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये आशिषला विजयी करावं, कमळाच्या फुलाची बटन दाबावी आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.